नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आज तुरीला driching करत आहोत, बघू शकता. तर आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपल्या तूर लागवड केल्यानंतर ज्या वेळेस फुलाच्या व शेंगाच्या अवस्थेत झाडाची झाडं या ठिकाणी मर रोगानं, fuzeriyam vilt बुरशीनं या ठिकाणी मरत असतात, त्यामुळे आपल्याला driching करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि driching केल्यानंतर आपल्याला जे आपलं पीक आहे ते सुरक्षित राहतं. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही आपली जी तूर आहे हिला पंचेचाळीस दिवस झालेले आहेत आणि आपण प्रत्येक वर्षी ट्रायकोडर्माची driching करत असतो. ट्रायकोडर्माची driching करत असताना यावर्षी आपण बूस्टरचं traycobost D X हे बाजारामध्ये उपलब्ध आहे, ते घेतलेलं आहे. तुम्हाला जे योग्य ट्रायकोडर्मा वाटेल, ज्याचा रिझल्ट तुम्हाला दरवर्षी येतो ते तुम्ही घेऊ शकता किंवा नवीन घ्यायचा असेल तर ट्रायकोडर्मा या ठिकाणी बूस्टर प्लांट जेनिस्ट आपण वापरू शकता. याचा डोस आपण पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटरचा चार्जिंगचा पंप असा घेतलेला आहे आणि याची जी किंमत पडलेली आहे ती तीनशे सत्तर ते चारशे रुपयादरम्यान वेगवेगळ्या मार्केटमध्ये याची किंमत आहे. ही अर्धा किलोची पॅकिंग आहे. एकरी याचं प्रमाण आपण अर्धा किलो वापरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जमिनीमध्ये भरपूर ओल असताना अशा प्रकारे driching करायची आहे आणि driching केल्यामुळं आपलं जे भविष्यातील जे नुकसान आहे ते पूर्णतः या ठिकाणी बऱ्यापैकी टळत असतं. त्यामुळे तुरीला driching आवश्यक करा. त्यामध्ये कोणत्याही कमी कंपनीचा तुम्ही ट्रायकोडर्मा घेऊ शकता. इतर कंपन्याचा जर वापरला तर तीनशे ते साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी आहे. अशा प्रकारे आपला तूर सोयाबीन, आपला कापूस सोयाबीन याचा कापूस तुरीचा प्लॉट आहे. आणि त्याच्या आणि याच्यामध्ये जे कापसाचं आपलं नियोजन केलेलं आहे ते आपण गळफांदी खुडणीचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की या ठिकाणी आपण सघन लागवड पद्धतीने तीन बाय एकवर लागवड केलेली आहे आणि आपल्याला गळफांदी काढायची नाही, कारण की आमच्याकडे मजुरांची संख्या पाहता आम्हाला गळफांदी काढायची नाही. तर त्याला आपण त्याला पर्याय काय करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, विद्यापीठ जे सांगतं ते आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊ आणि त्याचं देखील आपण नियोजन एका प्लॉटवर करणार आहोत. त्याचं देखील उद्या व्हिडिओ live आपण त्या ठिकाणी घेऊ. धन्यवाद.